ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ आहे हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. अनिता ताई म्हणून आपल्या एक व्ह्युअर्स आहेत, त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट पाठवलेली आहे की सदतीस इंच चेस्टसाठी पाठीमागे सात इंच गळा असेल तर आपल्याला बॅकची कटिंग कशी करायची आहे हे त्यांनी रिक्वेस्ट करून सांगितलेलं आहे की याबद्दल थोडंसं आपल्याला कटिंग दाखवा म्हणून. तर आजचा व्हिडिओ हा खास त्यांच्यासाठी आहे आणि त्याचबरोबर ज्या नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बेसिकली बेसिक माहिती देणार आहे की ज जेव्हा आपल्याला चेस्ट वाईज आपल्याला शोल्डर आणि मुंडा खोली कशा पद्धतीने अरेंज करायची असते किंवा किती शोल्डर कमी करायचं असतं, किती लूजिंग घ्यायचं असतं आपल्याला इथे छातीमध्ये घ्यायचं असतं. तुम्हाला कोणत्याही साईजचा पेपर पॅटर्न कट करत असताना कशा पद्धतीने लूजिंग कमी करायचं किंवा ॲड करायचं असतं याच्या अगदी डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा विषयच हा आहे की त्यांना शोल्डर त्यांनी बाकीची कोणतीही मेजरमेंट दिलेली नाही आहेत, तर त्यांनी आपल्याला फक्त मी तुम्हाला इथे त्यांनी दिलेली कमेंट तुम्हाला इथे दाखवते कोण्यामध्ये. तर बघा, त्याच्यावेळेस त्यांनी फक्त सदतीस इंच किंवा छत्तीस सदतीस इंच चेस्ट असेल तर पाठीमागचा गळा सात असताना बॅकचं कटिंग कसं करायचं हा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, ही जी मेजरमेंट आहेत ही मी माझ्याकडे जे कस्टमर येतात त्यांच्यावाईज मी घेतलेली आहेत. तुमच्याकडे तुमच्या मेजरमेंटमध्ये मुंडाघेरचं मेजरमेंट हे वेगळं वेगळं असू शकतं, प्लस उंचीचं मेजरमेंटसुद्धा कमी जास्त असू शकतं. म्हणजे समजा जर उंचीला सदतीस इंच चेस्ट आहे आणि उंचीला मात्र ती व्यक्ती जास्त असेल तर त्यावेळेला तुम्ही इथे साडेपंधरासुद्धा किंवा पंधरा इंच उंची तयार राहू शकते, किंवा जर उंचीला कमी असेल तर हीच उंची तुमची चौदा इंच तयार असू शकते. तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या मेजरमेंट वाईज मेजरमेंट घ्यायचं आहे. अजूनही डिटेल तुम्ही मी कटिंग करत असताना किंवा मेजरमेंट पेपरवरती आपण दाखवत असताना जे काही येतील ते मुद्दे मी तुम्हाला अगदी डिटेल आणि व्यवस्थित समजून सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला मेजरमेंट घेत असताना टोटल उंची घ्यायची असते. उंचीमध्ये आपल्याला प्लस एक इंच करून घ्यायचं आहे, उंची प्लस एक इंच. तर इथे उंची किती येणार आहे आपली, चौदा पॉईंट पाच प्लस एक इंच पंधरा पॉईंट पाच इंच. इथे आपल्याला चौतीस सदतीस इंच चेस्टसाठीचं पेपर पॅटर्न काढायचं आहे. तर पहिली गोष्ट येते ती उंचीची. तर इथे आपण स्टार्टिंगला एक लाईन ड्रॉ करून घेतली, इथून आपल्याला उंचीचं मेजरमेंट टाकायचं आहे. उंचीमध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं आहे, साडे चौदा उंची आहे तर साडे पंधरावरती मी इथे लाईन ड्रॉ करून घेतली. ही पहा, इथे लाईन ड्रॉ करून घेतली. ही लाईन ड्रॉ करण्यासाठी आपल्याला दोन वेळा मार्किंग करायचं, दोन ठिकाणी पॉईंट देऊन घ्यायचे आणि मग ही लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे ही स्ट्रेट येईल. आता इथे आपण शोल्डरचं मेजरमेंट बघणार आहोत. शोल्डरचं मेजरमेंट हे कशा पद्धतीनं केलं जातं, कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं जातं, तर ते थोडक्यात तुम्हाला मी इथं सांगते. तर बघा, जे पण तुमचं शोल्डर असेल त्याच्यामध्ये जेव्हा आपण पाठीमागचा गळा सहा किंवा सात इंचपर्यंत करणार असू, हा साधारण हा मीडियम गळा येतो, ना जास्त डीप ना जास्त वरती. तर याच्यासाठी जेव्हा आपण सहा किंवा सात इंच गळा घेणार असू तेव्हा तुमच्या बॉडी मेजरमेंटवरून जे पण शोल्डर आलेलं असेल, ही सर्व मेजरमेंट बॉडी मेजरमेंट आहेत हे लक्षात ठेवा. बॉडी मेजरमेंटवरून घेतलेलं असेल त्याच्या वेळेला त्या शोल्डरमध्ये टोटल शोल्डरमध्ये आपल्याला दोन डिव्हाइड करायचं आहे. तर इथे बघा चौदा पॉईंट पाच आहे, त्याला डिव्हाइड केलं दोननी, टोटल येतात सेवन पॉईंट टू फाईव्ह आलं. याच्यामधून आपल्याला मायनस करायचं आहे वन पॉईंट फाईव्ह इंचेस, तर टोटल किती येणार आहे आपलं five point seven five inches. तर या पद्धतीने तुम्हाला शोल्डर कॅल्क्युलेट करायचं आहे. तुमचं जे पण शोल्डर असेल, इथे तुमचं पंधरा असेल तर पंधराच्या अर्ध करा, त्यात साडेसात येईल, साडेसातमधून दीड इंच मायनस करा, टोटल किती येणार आहे सहा इंच. तर याच कॅल्क्युलेशन वाईज तुम्हाला हे कॅल्क्युलेट करायचं आहे, जो हा फॉर्म्युला दिलेला आहे त्याच्या वाईज. हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवू शकता. तर इथे आपण घेणार आहोत पावणे सहा इंच, तर पावणे सहावरती मार्क केलं आणि शोल्डर घेणार आहे आपण साडेपाच इंच. तर बघा इथे साडेपाचवरती डॉट पॉईंट एक लावून घेते, या बाजूनी सहा पावणे सहाला एक पॉईंट लावून घेतला आणि ही लाईन आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. चेस्टचं मेजरमेंट घेत असताना आपल्याला किती याच्यामध्ये लूजिंग ॲड करायचं आहे, तर बघा चेस्ट आहे आपली सदतीस इंच, पाठीमागचा गळा आहे सात इंच. ज्या वेळेला सहा किंवा सात इंचचा गळा असेल त्याच्या वेळेला आपल्याला लूजिंग ॲड करायचं असतं याच्यामध्ये एक इंच. टोटल किती येतील मग अडतीस इंच. अडतीसचा चौथा भाग करायचा आहे आपल्याला. आता याला चारने डिव्हाइड करायचं, साडेनऊ येईल, नऊ चौक छत्तीस, नाईन पॉईंट फाईव्ह इंचेस येईल. तर इथे नाईन पॉईंट फाईव्हवरती एक पॉईंट लावून घेतला आपण आणि त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिनला मार्किंग करून घ्यायचं. तर हे पॉईंट देऊन घेतले, त्यानंतर आपल्याला याची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतर आता कोण्यातून आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे. हे तुम्ही सर्वांसाठी जरी अप्लाय केलात तरीही चालू शकतं. सव्वा इंच घेतलात तर अगदी प्रॉपर आपल्याला इथे शेपही छान येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे चुन्या येऊ नये, इथे चुन्या येऊ नयेत याच्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा या पद्धतीने इथे आपण बघूयात. आता हे थोडंसं मी या बाजूला सरकवून घेते. तर या इथे आता आपल्याला काय करायचं आहे, इथून किंचित खाली मार्क आला पाहिजे आपला. इथून साधारण पाव इंचाला पाव इंच खाली आलं पाहिजे आणि इकडून अर्धा इंचपर्यंत आपण खाली घ्यायचं आहे मार्किंग करताना. या वाईज जर तुम्ही कटिंग केला तर तुमचा इथे मुंड्यामध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ येत नाही, इथे खेचल्यासारखा कपडा होत नाही, फिटिंगला खूप छान बसतो हा या पद्धतीने जर शेप दिला तर. आणि इथून किती घेतला आपण, हे अंतर सव्वा इंच घेतलेलं आहे, one point two five inches. आणि इथून शेप देत असताना काय करायचं आहे, इथून इथंपर्यंत अंतर किती आहे हे आपलं पावणे सहा, तर पावणे सहाच्या अर्धे करायचे आहेत आणि इथे एक डॉट देऊन ठेवायचा आहे. इथून आपल्याला हा शेप असा वरती घ्यायचा आहे. तर बघा हा असा कर्व, फ्रेंच कर्व आपल्याला बाजारात मिळतात, तर तो आपल्याला इथे या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, हे सर्व पॉईंट आपले या ह्याच्यावरती आले की आता आपल्याला हा शेप आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे आणि हा जो आहे तो हा या पद्धतीने जाईल असा झालं. यानंतर आता आपल्याला हे आपलं इथे डॉट आहे हा बरोबर इथे येईल फिटिंगचा पॉईंट आणि हा आहे हा शिलाई मार्जिनचा पॉईंट. तर आता आपल्याला पण मुंडा घेर आहे आपला सतरा, ओके, सतराला डिव्हाइड करायचं आहे दोन्ही. टोटल किती आले, आठ पॉईंट फाईव्ह आलं, बरोबर. तर हे आठ पॉईंट फाईव्ह आपलं हे इथे येत आहेत का हे बघायचं. जर हे आलं तर हेच आपला मुंडा खोलीचं मेजरमेंट आहे, हे बरोबर आहे. जर कमी आला तर आपल्याला अजून अर्ध्या इंचानी खाली पॉईंट घ्यावा लागेल, हे लक्षात ठेवा. तर पहिला आपण हे मोजून बघूया. या बाजूनी हे आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. त्यानंतर बघायचं आहे आपल्याला मुंडा घेर. तर हा आपला किती येतोय, आठ इंच आलेला आहे. आपल्याला हवा किती आहे, साडेआठ इंच. तर आपल्याला काय करावं लागेल, याच्यामध्ये अजून अर्धा इंच आपल्याला खाली घ्यावं लागेल.
तर बघा, मुंडा खोलीची लाईन आपण साडेपाच घेतली होती, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून सहावरती मार्क करून लाईन देऊन घेऊ.
तर हे मी आता दुसऱ्या पेननी घेते, म्हणजे हे पहा इथे अर्धा इंच खाली घेतलं तर ही अर्ध्या इंचानी लाईन आपण खाली देऊन घेणार आहे. या कोण्यातून आपल्याला इथून सव्वा इंच घ्यायचा आहे. तर हा इथे पॉईंट केलं. सेम आपल्याला इथून पाव इंच आणि इथून अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. तर हा कर्व शेप आपल्याला व्यवस्थित अरेंज करायचा. तर बघा हा यातून जाईल असा. ओके, यानंतर आता आपण हा शेप बघूयात की आपला हा इथंपर्यंत साडेआठ येतोय का. तर हे लूजिंग सोडून द्यायचं, इथून आपल्याला बघायचं आहे. ओके, तर इथून मी टेप लावते. तर बघा हे एक्झॅक्टली आपलं साडेआठ इंच इथं आता आलेलं आहे. तर हे जे आहे ते हे आपलं फिक्स राहणार आहे. म्हणजे आपण शोल्डर किती घेतलं, पावणे सहा इंच आणि मुंडा खोली घेतलेली आहे सहा इंच. तेव्हा आपल्याला हा आपला मुंडा घेर व्यवस्थित साडेआठ इंच एका बाजूचा म्हणजे टोटल सतरा इंच आलेला आहे. आणि जेव्हा आपण शिलाई घेऊ तेव्हा आपली ही शिलाई इथून येणार आहे, त्यामुळे जे लूजिंग आहे जे अर्धा इंचाचं ते याच्यामध्ये ऑलरेडी येणार आहे. त्यामुळे आपण फक्त याचं कॅल्क्युलेट केलेलं आहे. लूजिंग आपण याच्यामध्ये पकडायचं नसतं. जेव्हा आपण शिलाई घेऊ त्यावेळेला ॲटोमॅटिकली ही अर्धा इंचाचं लूजिंग आपलं याच्यामध्ये हे शिलाईमुळं दिलं जाणार आहे आणि ते बाहेरच्या बाजूने येईल. तर चला या पद्धतीने हे आपलं झालेला आहे. म्हणजे हा मुंडा आता आपला सहाचा परफेक्ट झालेला आहे. पाठीमागचा गळा आता हे तुम्हाला इथंपर्यंत कळलं. आता सातचा जेव्हा शोल्डर असतो त्यावेळेला आपल्याला या बाजूला इथे शोल्डर स्लोप द्यायची गरज नसते. जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेला शोल्डर स्लोप आहे तो हा गळ्याच्या बाजूने द्यायचा असतो या बाजूला. जेव्हा सात सहा सातपर्यंत गळा असतो त्यावेळेला आपल्याला शोल्डर उतार हा कोणत्याही बाजूला द्यायचा नाही. जे पण शोल्डर आहे तेवढं आपल्याला फक्त इथे डायरेक्टली देऊन घ्यायचं आहे. तर इथे बघा शोल्डर आहे आपल्याला अडीच इंच तयार हवा आहे, तर आपण इथे सव्वा तीनवरती मार्क करणार आहे, कारण या बाजूनी अर्धा इंच आपलं शिलाईला जाणार आहे बाही जोडायला आणि या बाजूनी पाव इंच येणार आहे गळ्याला आपण गोट लावतो त्याच्यासाठी, किंवा हात शिलाई घालू त्यावेळेला पाव इंच आपल्या इथे शिलाईसाठी लागणार आहे. याच्या वेळेस शोल्डर आपण अंतर मॅनेज केलं आणि त्यानंतर पुढे राहणार आहे ही गळा रुंदी राहणार आहे. तर इथे बघा अडीच इंच आपली ही गळा रुंदी शिल्लक राहिलेली आहे, तर ही आहे ही गळा रुंदी राहील. आणि खालच्या बाजूला आपल्याला गळ्याची उंचीचं मेजरमेंट घेणार आहे, तर उंची सात इंच आहे, आहे तर याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे, कारण वरती आपल्याला इथे शिलाईमध्ये अर्धा इंच जातं, त्याच्यामुळे हा गळा सातचा तयार होईल. तर अर्धा इंच प्लस केलं साडेसात आले. इथूनही एक डॉटवरती आपण साडेसातला मार्क करून घेऊ आणि खालच्या बाजूनी गळा रुंदी घ्यायची आहे तीन इंच. इथे अडीच आहे तर खालच्या बाजूनी तीन इंच घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे इथे गळा अगदी प्रॉपर बसतो. खालच्या बाजूनी तीन इंच मार्क केलं आणि यानंतर आपल्याला इथे ही तिरकी लाईन आपण देऊन घ्यायची आहे. यानंतर याच्यामध्ये कोण्यातून घ्यायचं आहे तुम्हाला अर्धा इंच किंवा एक इंच, तुम्हाला जितका गळा खालून डीप हवा आहे, उथळ हवा आहे त्याच्या वाईज तुम्ही हा शेप तुमच्या वाईज घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही एक इंच वरून घ्याल त्यावेळेला हा या पद्धतीने येईल. तर हे आपलं झालेलं आहे. आणि कंबर घेरावरती बघा, कंबर घेरामध्ये आपल्याला कोणतंही लूजिंग ॲड करायचं नसतं, जे पण मेजरमेंट आहे ते जसंच्या तसं आपल्याला घ्यायचं आहे. बघा कंबर घेर आहे आपला चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग किती येतो साडेआठ इंच, बरोबर. तर इथे मी साडेआठवरती मार्क केलं. त्याच्यामध्ये खालच्या बाजूला आपण जो टक्स घेतो त्याच्यासाठी रुंदी आपण एक इंच ॲड करत असतो, तर ते ॲड केलं आणि त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. झालं. तर आता इथून इथंपर्यंत बघा आपण पकडायचं आहे, जे आपण साडेआठ प्लस एक इंच साडेनऊ घेतलं ते दुमडायचं आहे आणि ते टक्सचं मार्किंग करायचं आहे. आणि जेव्हा पाठीमागचा गळा सातपर्यंत असतो तो त्यावेळेला आपल्याला इथे टक्सची उंची घ्यायची आहे. बघा साडेपाच ते सहा इंचपर्यंत तुम्ही इथे टक्सची उंची घ्यायची आहे. तर हा येणार आहे आपला टक्स. दोन्ही बाजूला टक्सची रुंदी राहणार आहे अर्धा अर्धा इंचांची.
तर हे टक्स मार्किंग झालं आणि यानंतर ह्या आपल्या फिटिंगच्या लाईन्स आणि ही आहे ही मार्जिनची लाईन. तर या पद्धतीने हे आपलं ड्राफ्टिंग होईल. आणि वरच्या बाजूला इथे आपल्याला अर्धा इंचाचा स्लोप वरती घ्यायचा, कारण हा जेव्हा टक्स आपण देतो त्यावेळेला ही पट्टी आहे ही थोडीशी तिरकी होते खालच्या बाजूला आणि ती स्ट्रेटमध्ये यावी याच्यासाठी आपल्याला हे अर्धा इंच या पद्धतीने कटिंग करावं लागतं की ज्यामुळे आपली ही पाठीची पट्टी आहे ही स्ट्रेटमध्ये तयार होईल. तर बघा या पद्धतीने हे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तुम्ही याच पद्धतीने ड्राफ्टिंग करा आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी हे तुम्हाला बोर्डवरती दाखवलेलं आहे, तुम्ही पेपरवरती करून हे तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर यामध्ये अजून जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर विचारा, आपण त्याच्यावरतीही डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि अजून तुम्हाला तुमच्या कोणत्या साईजमध्ये व्हिडिओ हवे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि मेजरमेंट द्यायला विसरू नका. मेजरमेंट असतील तर मी तुम्हाला अजून प्रॉपर पद्धतीने याचं कटिंग दाखवू शकेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.